Hello student, how are you? Today we are going to learn Marathi निबंध शाळेत साजरा झालेला स्वातंत्र्य दिन, that is पंधरा August. So student, from this point you are able to elaborate स्वतंत्र दिन. स्वतंत्र दिन, प्रमुख पाहुणे, झेंडावंदन, समूह गीते, गोष्ट, श्रद्धांजली, पाहुण्याचे भाषण, जबाबदार नागरिक बनणे, सोहळा आवडणे, मन भरून येणे, इच्छा व्यक्त करणे. शाळेत साजरा झालेला स्वतंत्र दिन. आज पंधरा ऑगस्ट. शाळेत त्या निमित्ताने स्वतंत्र दिन साजरा झाला. आम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापक या सोहळ्यासाठी सकाळपासून हजर होतो. सुप्रसिद्ध नेमबाज राही सरनोबत यांना निमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. आम्ही सर्वांनी समूह गीते गायली. मी स्वातंत्र्य दिनाची गोष्ट सांगितली. सगळ्यांना ती गोष्ट आवडली. प्रमुख पाहुण्या राही सरनोबत यांनी देशासाठी बलिदान करणाऱ्यांना श्रद्धांजली वाहिली. त्या म्हणाल्या, तुमच्या ध्येय निश्चित करा, उत्तम अभ्यास करा, व्यायाम करा, आरोग्य सांभाळा, भारताचे जबाबदार नागरिक बना. त्यांचे विचार मला खूप आवडले. स्वातंत्र्य दिन सोहळाही खूप आवडला. समूह गीते गाताना माझे मन भरून आले. देशासाठी काहीतरी करावे अशी इच्छा मनात दाटून आली. डिफिकल्ट वर्ड सोहळा, festive occasion in English, in Hindi समारोह, उत्सव. माझे मन भरून आले, फिल्ड विथ इमोशन. मन भर आना, भाव विह्वल होना. So student, from this video you are able to learn and write Marathi निबंध शाळेत साजरा झालेला स्वतंत्र दिन. Thanks for watching.